जिस आदमी के जीवन में कुछ काम नहीं, कुछ काम का उसका जन्म नहीं, हम अपंग है, हमें इसका कोई गम नहीं, अरे हमें भी ज़रा आजमा कर देखो, हम भी किसी से कम नहीं.
No politics, but fantastic. No gossip, only boldship. It's very personal. Motivation, inspiration. Why that? Why not?
Inspiration, the journey of life with Shailendra Tikariya. आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्याला एखाद्या वेळेस एखादं चॅलेंज लागतं. माझ्या 23 वर्षाच्या दृष्टीहीन विद्यालयाच्या कारकिर्दीत प्रल्हाद उबाळे नावाचा एक चॅलेंज माझ्या मानगुटीवर बसला होता. व्यवस्थापनाची इच्छा की त्यानं काहीतरी करावं, कारण आमच्या शाळेचं व्यवस्थापन अशा विद्यार्थ्यांसाठी खूप झटतं. आता हा मुलगा 4 वर्षाचा असताना त्याचं ॲडमिशन झालं. त्याचं तोंड सारखं असं तो फिरवायचा, असा मुठी बांधलेल्या असायच्या. आता याचं काय करावं? तर याच्यामध्ये थोडाफार एक संगीताचा गुण दिसला होता आणि तिथून त्याच्या तालमीला सुरुवात झाली. आणि प्रल्हादनं त्याला दिलेले जे चॅलेंजेस आहेत ते स्वीकारून आणि आज प्रल्हाद एक उत्कृष्ट पखवाज वादक, एक उत्कृष्ट तबला वादक म्हणून लोकांना सर्वश्रुत आहे. त्याच्या तारखा लवकर मिळत नाहीत. तीन तीन गाड्या सध्या तो बाळगतोय, फोर व्हीलर कार्स. आणि नक्कीच इन्स्पिरेशन the journey of लाईफमध्ये भावी पिढीला किंवा त्याच्यासारख्या कलावंतांना त्याच्याकडून प्रेरणा मिळेल. तुझं इन्स्पिरेशनमध्ये स्वागत आहे प्रल्हाद.
धन्यवाद. Thank you sir.
मला एक सांग, उपजीविकेसाठी संगीत हे क्षेत्र निवडावेसे तुला का वाटले?
कारण सर, तो विषय असा होता, मला ज्यावेळेस आईवडिलांनी शाळेत टाकलं शिकायला, तर त्यावेळेस मला वाजवण्याची जी कला होती, ज्याला आपण जी वाजवण्याची कला ही घरीच ऐकून ऐकून होती मला, म्हणजे तयार होती ती. परंतु मग मला त्याचं मार्गदर्शन नव्हतं. आणि मग शाळेत टाकल्याच्या नंतर आईवडिलांनी सांगितलं तिथल्या शिक्षक लोकांना, त्याच्यात तुम्ही पण होते, तुम्हाला पण सांगितलं की बाबा याला वाजवायचा खूप छंद आहे, असं आहे तसं आहे. मग ते म्हटले, तुम्ही म्हटले बरं बघू तरी. मग तुम्ही जसं वाजवायचा प्रयत्न करत होते तसंच मी तुमच्यासोबत वाजवत होतो. मला एकच सांगायचं याच्यातून की वाजवण्याची कला मला नैसर्गिक होती, परंतु मला त्याचं शैक्षणिक ज्ञान नव्हतं आणि ते ज्ञान शाळेत आल्यामुळं झालं. आणि शैक्षणिक ज्ञानाचा आणि नॅचरली कलेचा दोघांचा हे झाल्यामुळं आज ती कला मी दाखवू शकतोय, म्हणजे दाखवू शकलो बा महाराष्ट्रात.
पहिला स्टेजवरचा कार्यक्रम कुठं झाला तुझा? शाळेच्या व्यतिरिक्त, शाळेतून बाहेर पडल्यानंतर पहिला स्टेजचा कार्यक्रम कुठं केला?
शाळेतून बाहेर आल्याच्या नंतर पहिला स्टेज प्रोग्राम माझा संभाजीनगरला झाला.
बरं, कुठला कार्यक्रम होता तो?
ते श्रीमद भागवत कथा होती.
बरं.
आणि तिथं एक माऊली महाराज सालगावकर, म्हणजे परतूर तालुक्यातले सालगाव आहे त्यांचं, त्या महाराजांसोबत मला जाण्याचा योग आला होता. आणि खरं तर महाराजांचा माझा त्यावेळेस परिचय नव्हता, परंतु एका दुसरे एक माऊली महाराज, त्यांचे छोटे बंधू, त्यांचंही नाव ज्ञानेश्वर, त्यांना छोटे माऊली, यांना मोठे माऊली असं म्हणतात, त्यांच्या माध्यमातून महाराजाकडे जाण्याचा योग आला. आणि तेव्हापासून मग प्रोग्राम सुरू झाले. महाराजांनी तेव्हापासून मला जेच म्हणजे कलेच्या संदर्भामध्ये उचललं, तर आज महाराजांसोबत 17 ते 18 वर्ष झाली महाराजांसोबत राहतोय मी.
कुठं कुठं कार्यक्रम झालेले आहेत भारतभरात?
भारत देशात जर म्हणायचं गेलं तर महाराष्ट्र, गुजरात आणि MP.
अच्छा, म्हणजे हे कार्यक्रम सतत चालू असतात?
हो, सतत चालू असतात.
बरं, कार्यक्रम करीत असताना तुम्ही सुरुवातीला प्रॅक्टिस वगैरे करता का?
जसं शाळेमध्ये करायचो प्रॅक्टिस, तशी प्रॅक्टिसचा विषय येतच नाही काही.
नाही येत. म्हणजे आता डायरेक्ट जाऊन वाजवायचं.
नाही, नाही. डायरेक्ट स्टेजवर जाऊन प्रोग्राम करायचा.
मग हा कॉन्फिडन्स कधी आला तुला आणि कसा आला?
हा कॉन्फिडन्स म्हणजे मला पहिले वाटायचं बा प्रॅक्टिस करावं, असं करावं, तसं. पण तसं काही मला आता वाटून नाही राहिलं, कारण हे मोठ्या-मोठ्या गुणवान लोकांच्या सहवासात राहून मला हे अंदाज येऊन गेला.
हं.
तर त्याच्यामुळं मी काही प्रॅक्टिसला वगैरे काही महत्त्व देत नाही एवढं. डायरेक्ट स्टेजवर त्यांनी कोणतं गाणं बसवलं किंवा त्यांनी कोणता अभंग बसवला.
हं.
मी ते मला ऑलरेडी म्हणजे माझ्या अंगात ताल फिट असल्यामुळं ते मला सांगायची गरजच नाही.
बरं.
हं.
कोणते-कोणते वाद्य आता तू सध्या वाजवतोयस?
मी पखवाज वाजवतो, तबला वाजवतो, ढोलकी, ढोलक आणि ढोलक शाळेत असताना ढोलक वाजवायचो मी आणि त्याला एक दुसरी ढोलकी असते, त्याला नाल म्हणतात मराठीत, ती पण वाजवतो.
हं. हो. हं.
तबला, पखवाज, ढोलकी, ढोलक हे सगळंच वाद्य वाजवतो मी.
हं. क्या बात है!
म्हणजे मी माझा विषय असा झाला, की मला कुठं-कुठं वादक म्हणून नाही, कुठं-कुठं गायक म्हणूनही लोकं नेतात.
हं.
कुठं-कुठं वादक म्हणूनही नेतात. मग त्याच्यामुळे मला फक्त हार्मोनियम जर सोडली, तर बाकी सर्व गुण संपन्न म्हणूनच पदवी मला लागू केली मग या महाराज लोकांनी महाराष्ट्रात.
हं. क्या बात है! आणि काही वाद्य नसलं
हां.
तर मग तू काय वाजवतोस?
हो.
असं समज की तुझ्याकडे वाद्य नाही आहे.
अच्छा.
मग कसं वाजवशील?
सर ते एक मगाशी एक मी क्लिप YouTubeला, Instagramला टाकली होती, तोंडावर वाजवायचं.
हां, मीच काढली होती ती.
त्या क्लिप काढण्याची तुमच्यापासूनच सुरुवात केली मी. नंतर मग दुसरीकडे हे झालं ते.
मग ते एकदा त्याचा प्रयोग होऊ दे ना इथं.
बरं.
हं.
<clears throat>
क्या बात! तर ह्या अशा तालाचा वापर कधी केला का स्टेजवरती?
स्टेजवर करतो. काय असतं माहिती आहे का?
हं.
समोर एखादा वादक असतो बसलेला.
हं.
पखवाज असो किंवा त्याचा तबला असो.
हं.
मग लोकांची अशी इच्छा असते पब्लिकची, की बाबा महाराज एकदा तुम्ही तोंडाने वाजवून दाखवा.
हां.
मग मी काय करतो, समोरचा जर वादक असला, तर त्याला मी छोटे-छोटे तुकडे वाजवायला लावतो. आणि तो जसं वाजवेल तसं मी तोंडावर वाजवायचा प्रयत्न करतो. त्याला आपल्याकडे जुगलबंदी आपण म्हणतो.
जुगलबंदी म्हणतात. हं.
आणि जर वादक नसेल तर मीच तबला वाजवायचा आणि मीच तोंडावर वाजवायचं.
ते पण करतो का?
असंही करावं लागतं मग कधी-कधी.
क्या बात! बरं आता मला सांग, आता देवाची कृपाच म्हणा तुझ्यावर की तुला संगीताचं ज्ञान आहे.
हं. हो.
पण तुझ्यामध्ये एक देवाने एक आणखी एक विशेष एक गुण दाखवलेला आहे की तू दिव्यांग आहेस.
हो.
तुला या या समस्येचा कधी सामना करावा लागतो का?
म्हणजे?
म्हणजे आता तुला समजा दिसत नाही.
हो.
कुठं तुला कार्यक्रमाला जायचं असलं
हो.
आणि मग तिथं तुला अडचण भासते का? नवीन ठिकाणी जायचं असलं, कुठं तुला जायला, कुठं दुसऱ्या गावाला बोलावलं कोणी?
अडचण भासण्याचा काही विषयच नाही सर.
नाही का?
आपण एखाद्या नवीन ठिकाणी निघालो.
हां.
मला गुजरातला जायचं होतं, सुरतला.
हां. हं.
तिथं प्रोग्राम होता आणि तो प्रोग्राम ह्या अनिल महाराजांनीच घेतला होता.
बरं.
आणि मी त्यावेळेस नागपूरला होतो.
हं.
अनिल महाराज गावाकडेच होते.
हं.
आणि गावाकडे असल्यावर त्यांनी मला फोन केला, म्हणजे महाराज तुम्ही नागपूरहून कसं येणार? म्हणलं महाराज तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त मला राईट ॲड्रेस सांगा आणि ॲड्रेस बी सांगू नका, फक्त मोबाईल असल्यामुळं काही ॲड्रेसचा सांगायचा काही विषय येतच नव्हता.
हं.
मला फक्त मेन मेन स्टॉप सांगा म्हणलं, कुठे यायचं काय यायचं.
बरं.
ते म्हटले तुम्ही नागपूरला आहे तर सरळ सुरतला या. मग माऊली महाराजासोबत होतो आमच्या. माऊली महाराजांनी मला तिथून नागपूरवरून एका ट्रॅव्हल्समध्ये बसून दिलं आणि मी सुरतला उतरलो आणि महाराजांना फोन केला.
हं.
महाराज तिथे घ्यायला आले मला.
आणि बाकी रोजच्या समजा जीवनामध्ये तुझ्या या कमतरतेचा तुला कधी अनुभव येतो का? चालताना, बोलताना?
की बा आपण दिव्यांग आहे असं ना,
हां.
कधी कधी वाटतं सर, पण सरासरी मला मी सायटेड लोकांमध्ये जास्त राहिल्यामुळं मला ती जाणीव भासत नाही जास्त.
कधी-कधी. बरं, तुम्ही तुम्ही रस्त्याने जर चालत असताना तुम्हाला कसं काय कळतं की उजवीकडे वळायचंय का डावीकडे वळायचंय?
मोबिलिटी असल्यानंतर सगळंच कळतंय, कुठून कुठं जायचं, कसं जायचं.
बरं. बरं, तुझ्याकडे वॉकिंग स्टिक पण असेल?
हो, माझ्याकडे पण ते वॉकिंग नाही, आपल्या शाळेमध्ये ज्या जुन्या काळातल्या स्टिक होत्या त्याच वापरतो मी.
हां.
हे इलेक्ट्रॉनिक वगैरे स्टिक मी वापरत नाही आणि जी वापरतो तीच वापरायला मला टाईम नाही, कारण सतत माझ्यासोबत 2 नाही तर 3, 2 नाही तर 3 सतत.
नाही. अच्छा. हं, हं.
आता ते विनोदाच्या भाषेत सांगायचं म्हणजे बिनपगारी फुलाधिकारी सोबत असल्यामुळे मला काही गरजच नाही त्याची.
असतातच समजा तुझ्याकडे. अच्छा. बरं, एखाद्या कार्यक्रमामध्ये एखादा तुला असा अनुभव, एखादा जोक किंवा एखादा विनोद घडला का रे? की तुला आज आत्ताही आठवतो की अरे यार, मजा आई थी. काहीतरी मजा झाली होती. कुठल्या एखाद्या कार्यक्रमाचा एखादा प्रसंग असा सांगशील का? अच्छा.
आम्ही संभाजीनगरला कार्यक्रमाला गेलो होतो. एक लेडीज होती. आम्ही जेवायला बसलो, ती जेवायला वाढायची आणि सगळ्यासमोर मंजूळ आवाजात बोलायची, पोळी देऊ, भात देऊ, भाजी देऊ.
हं. हं.
आणि माझ्याकडे आलं की पोळी देऊ का महाराज, मोठ्याने बोलायची. मी एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तिसऱ्यांदा मी महाराजाला थोडंसं खुणवलं. महाराज म्हणे काय झालं? म्हणलं महाराज त्या बाईला सांगा, त्या ताईला की थोडंसं हळू बोला, मला ऐकायला येते.
अच्छा. असा जोक घडला होता का?
हां, असे बरेचसे काही प्रसंग आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी,
हं.
समजा मी तुमच्याविषयी काहीतरी बोलतोय आणि तुम्ही कधीही एकांत म्हणजे कधीही येऊन ऐकू शकता, पण मला दिसतं का ते तुम्ही आलेले? नाही दिसत. परंतु बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे, त्याला काय दिसतं, त्याच्याविषयी आपण काय बोलतो, तर पण कोण आपल्याविषयी कसं आहे हे जर बघायचं असलं तर त्यासाठी मला झोपेचं सोंग घ्यावं लागतं, तेव्हा त्या माणसाची परीक्षा मला कळते.
असा विषय बरेच काही होतात. बऱ्याच लोकांना वाटतं यांना ऐकू येत नाही, म्हणजे यांना दुरून, माझ्या जवळून कोण काय बोलतंय. आमचे महाराज नेहमी सांगतात आपल्याला सर्वांना 2 कान आहे, पण प्रल्हाद महाराजाला 3.5 कान आहेत. किती हळू बोला लगेच क्लिअर ऐकायला तुम्हाला ते. दुसरी गोष्ट अशी, आपल्याविषयी कोणाचा स्वभाव कसा आहे काय आहे, हे लगेच त्याचं ऑब्झर्वेशन आम्हाला जरी दिसत नसलं पण कळतं ते. त्याच्या ऑब्झर्वरूनच कळतं की माणूस नेमका कसा आहे बुवा, काय आहे, याच्यापासून आपण किती पट सावध राहायला पाहिजे, याच्यासोबत आपण कसं, याच्यासोबत संबंध कसे ठेवायला पाहिजे, कामापुरतेच याला यूज करायला पाहिजे, हे लगेच कळतं आम्हाला. म्हणजे मला हे सांगायचं आहे की हे लोक अजूनही आंधळ्या लोकांबद्दल जनजागृती होणं फार गरजेची आहे. आजही दृष्टीहीन लोकांबद्दल ह्या डोळस लोकांमध्ये जनजागृती झालेली नाही आणि ही होणं फार गरजेची आहे. मी कसा व्यक्ती आहे, काय आहे, हे जे माझ्यासोबत नेहमी राहतात का त्यांनाच माहिती आहे, अजून बाकीच्या लोकांना माहीत नाही, त्यांना वाटतं त्यांना दिसतच नाही.
बरं.
याच्यावरून मी एकच सांगू शकतो सर, मला गर्व म्हणून मी सर्व अपंगासाठी बोलतोय, केवळ माझ्यामुळं माझ्यासाठी. ते राजेंद्र जायभाये आपला, तर त्याचा एक शेर आहे, त्यांनी लावला मनाने की त्याला कोणी सांगितलं मला माहीत नाही, पण तो नेहमी सांगत असतो, जिस आदमी के जीवन में कुछ काम नहीं, कुछ काम का उसका जन्म नहीं, हम अपंग है हमें इसका कोई गम नहीं, अरे हमें भी जरा आजमा कर देखो, हम भी किसी से कम नहीं.
भागवत कथेचे तू कार्यक्रम करतोस. जवळपास 7 ते 8 दिवस ते चालत असतील नाही का?
हो, 8 दिवस म्हणजे 7 दिवस कथा चालते, 8व्या दिवशी काल्याचा प्रोग्राम असतो.
हां.
हां, कधी कधी असतो काल्याचा प्रोग्राम, कधी कधी 7-7 दिवस असते, असं काही नाही.
अच्छा. हां. ते सगळे मिळून एका कार्यक्रमाची सुपारी तुला किती मिळते अंदाजे?
बरं आहे, समाधानी आहे, तसं काही अडचण नाही, बरे भेटते.
म्हणजे सांगायचे नाही तुला. पण तुला त्याच्यामध्ये तुझं सगळं भागतं आणि उरतं सुद्धा.
हो.
पहिली गाडी केव्हा घेतली होती? म्हणजे कार?
पहिली कार सर एवढं लक्षात नाही, पण तरी झाले असतील 2-4 वर्ष काहीतरी.
4 वर्षांनी. आता तुझ्याकडे किती कार आहेत?
आता सध्या तरी मला माझ्याकडे 3 कार आहेत.
बरं. बरं, तिन्ही कारमध्ये कसं कसं चालवतं रे ते तिन्ही कारी?
काय नाही, जी रिकामी असेल ती घेऊन जायची,
आणि बाकीच्या गाड्या?
ते त्यांच्या कामाला जातात.
अच्छा. म्हणजे गाड्या कामाला पण पाठवता तुम्ही?
कामाला म्हणजे ते आम्ही असे पॅसेंजर वगैरे कधी एक जाती, कधी कधी कोणी म्हणलं बाबा जायचं.
अच्छा.
आता ते आमचे जे माझा जो भाऊ आहे तो विहिरीचा कॉन्ट्रॅक्टदार आहे, विहिरीचे कामं घेत होतो आणि ग्रामपंचायत सदस्य पण आहे.
हां. बरं. बरं.
त्याच्यामुळं मग त्याला लागते एक गाडी, एक गाडी माझ्यासोबत राहते, पण मी काय तिचा उपयोग सरासरी करत नाही, कारण कधी-कधी महाराजांच्याच गाडीत जावं लागतं मला. मग इथून फक्त समजा मेन स्टॉपपर्यंत त्याला सांगायचं, बाबा नेऊन सोड मला. मी ड्रायव्हर वगैरे काही लावत नाही, काही नाही, काहीच नाही.
म्हणजे घरचेच आपले ड्रायव्हर असतात.
घरचेच कसं घरातलेच सगळे चालवतात गाडी. दोन्ही भाऊ चालवतात, तो माझा चुलत माझ्या काकाचा मुलगा पण चालवतो, तो बी चालवतो आणि हे पोरगा मामाचं हे बी चालवते. आणि विशेष म्हणजे नाही ड्रायव्हर भेटला तर आहेच अनिल महाराज आमचे.
बरं, या आपल्या तुझ्या या भागवत कथेच्या मधून मिळणारे तुला जे मानधन आहे, त्याच्यामधून समजा तू काही जमीन जुमला, शेती वाडी वगैरे काही खरेदी केली का?
हं. सर, सांगायचं म्हणजे असं आहे, की आता जे मी जमीन घेईन का नाही याची मला गॅरंटी नव्हती, परंतु झाली बा जमीन.
झाली.
हां, पण ते बी घरच्या घरीच जमलं ते म्हणून जमली. कारण माझे जे मधले काका आहे त्यांना थोडी पैशाची गरज बी होती.
हं. हं.
कारण तीच जमीन जर त्यांनी दुसऱ्याला विकली असती कदाचित, तर आम्ही जेवढ्या पैशात घेतली की त्याच्यापेक्षा जास्त पैसे आले असते त्यांना.
बरं.
पण त्यांनी दुसऱ्याचा विचार न करता स्वतःच्या भावाच्या मुलाचा विचार केला. एक मुलगा तर असा दिव्यांग आहे.
हं.
एक मुलगा आता एकाच्या भरोश्यावर काय होईल बाबा, त्याच्यामुळं. आणि आमची जी जमीन होती माझ्या वडिलाच्या वाट्याला, ती पूर्ण लग्नापायी गेली असं वडिलांचं मत आहे बरं का.
हं.
त्याची कशी गेली मला काही सांगता येणार नाही. परंतु लग्नापायी गेली म्हणे. ज्याला विकली त्यांनी पैसे दिले. पण तो म्हणला जर पैसे तुम्ही क्लिअर दिले तर मी तुमची जमीन तुम्हाला देईन. पण आम्ही पैसे त्याचे दुप्पट-तिप्पट द्यायला तयार झालो होतो. पण तो त्यावेळेस नाही दिले त्या व्यक्तीने. पण जाऊ द्या.
तो छानपैकी एक उत्कृष्ट वादक म्हणून सगळीकडे प्रसिद्ध झाला आहेस. बरोबर आहे?
हो.
पण जर का तू संगीत क्षेत्रात नसला असता, तू वादक नसला असता, तर मग तू काय केलं असतं जीवनात?
हं. हं. या संगीत क्षेत्राची कला माझ्या अंगात असल्यामुळे मी 8वीला शाळा सोडली. आणि शाळा सोडल्याच्या नंतर मग मी संगीतालाच प्राधान्य दिलं. पण जर कदाचित ही कला माझ्या हातात नसती, तर मग मला पुन्हा शिक्षणच बऱ्याच वेळ शिकावं लागलं असतं. अभ्यास करून नोकरीसाठी प्रयत्न केला असता आणि नोकरी नसती लागली तर मग मी एखादा धंदा का होईना पण काहीतरी टाकला असता, काहीतरी केलं असतं.
बरं.
पण आता ते जर-तरचा विषय आहे, त्याच्यामुळे आता ते घेऊन काही फायदाच नाही.
पण तू 8वी पासून शाळा सोडली म्हणतो. तुला वाटत नाही का अजून आणखी आपण शिकावं?
मला
हां. आणि
कसं आहे सर माहिती आहे का? 8वीला शाळा सोडली मी. कधी-कधी मी आता पाहतो 12वी, 12वी, 13वी, 13वी शिकलेली काही बिचारे मुलं घरी बसलेले इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाळा तुम्ही कितवी बी शिका, कितवीपर्यंत शिका, पण नोकरीच्या उद्देशाने शाळा शिकूच नका.
हं.
काहीतरी डोकं चालवायचा प्रयत्न करा.
हं.
तेव्हा कुठं त्या शिक्षणाचा काहीतरी हे होईल.
फायदा होईल. पण बऱ्याचशा लोकांचा हा गैरसमज, गोड गैरसमज आहे हा द्यायला, हा काढून टाकायला पाहिजे त्यांनी, की नोकरी लागली पाहिजे, नोकरी. पण नोकरीपेक्षा नोकऱ्या तरी कोणाला कोणाला देणार ती? त्याच्यामुळं थोडंफार स्वतःच काहीतरी करायचं बघायला पाहिजे सर्वांनी, असं मला वाटतंय.
हं.
हं,
मग आता तुझ्यासारखे जे आता इतर काही तुझ्या वयाची मंडळी असतील, तुझ्यापेक्षा लहान असतील,
हं.
तर तुझ्या माध्यमातून त्यांना तू काय तुझे तुझे अनुभव काय शेअर करू शकतोस? काय सांगू शकतो त्यांना, की बाबा रे, तुम्ही असं करा किंवा असं करू नका?
मी त्यांना एकच सांगतो, जसं माझ्या अंगात लहानपणापासून ते म्हणतात ना, एक मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. तसं लहानपणापासून मला संगीत कलेची आवड होती. ज्याला ज्याला जो जो छंद आहे, कोणाला संगीत कलेचा छंद आहे, त्यांनी त्याच्यात प्रगती करायला पाहिजे. कोणाला म्हणजे छंदानुसार त्यांनी त्याच्यात प्रगती केली तर 100% तो यशस्वी होऊ शकतो.
अच्छा.
हं,
तबला तू छान वाजवतोस.
हं.
ढोलक शाळेत असताना वाजवायचा, तू कोंगो वाजवायचा.
हो.
आता पखवाज वाजवतोय. आता एखादा तबल्याचा तुझा हात इथं ऐकवशील का आम्हाला?
ऐकू शकतो ना.
ओके. प्रल्हाद, तुला खायला कोणती गोष्ट आवडते? म्हणजे एखादा कोणता जिन्नस तुला आवडतो?
स्वीटमध्ये का काय म्हणजे नेमकं?
स्वीटमध्ये कोणता आवडतो?
स्वीटमध्ये मला ते गुलाबजामुन पण आवडतात. पुन्हा ते एक ते नवीन काय ते रसगुल्ला का काहीतरी आहे निघलं ते.
रसगुल्ला का काहीतरी म्हणजे काय नेमकं?
ते रसगुल्लाच म्हणतात ना त्याला? ते पण आवडतं.
अच्छा.
हं.
बरं, तिखट जास्त खातो का कमी?
मीडियम म्हणजे लय तिखट पण नाही, लय लय कमी बी तिखट खात नाही. असं थोडंसं तिखट खाल्लं म्हणून वाटलं बी पाहिजे जरा असं पाहिजे.
बरं.
मला जर भूक लागली
हं.
तर मला तिखट खाल्ल्याशी पोटच भरत नाही.
बरं, ज्वारीची भाकरी आवडते का पोळी आवडते तुला?
मला ज्वारीची भाकरी आवडते ना, खूप आवडते.
हं.
उलट मी लहान असताना तरी चपाती, पोळी कधीतरी सणासुदीला खायला भेटायची त्या काळात.
हं.
आता रोज 2 टाईम आहे, पण त्याचा कंटाळा आलाय. कधीतरी मी आईला मी तेच म्हणत असतो, "एक टाईम भाकर तरी करत जाय." आता सकाळी येता येता भाकर खाऊनच आलो मी.
वाह!
हं. कारण ते चपातीनं म्हणजे पोळीनं पोटाला त्रास होतो जरा थोडासा जास्त खाण्यात आला की
लग्न कधी करणार आहे?
लग्नाचा विषय मी डोक्यातूनच काढून टाकलेला आहे सर सध्या तरी.
सध्या तरी डोक्यात आहे. म्हणजे एवढा तू आता म्हणजे <chuckles> म्हणजे वारकरी करता करता तू तर संत महात्मा व्हायच्या मार्गावर आहे का?
<chuckles> नाही, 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 नाही. महात्मा मुळीच नाही सर.
नाही का?
पण मला पहिला अनुभव येऊन गेल्यामुळं ते डोक्यात राहिलं नाही माझ्या काही.
बरं.
हं.
बरं, एकंदरीत उपजीविका तुझी चांगली चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. है ना?
हं.
मागं-पुढं बघायची आता गरज नाही आहे, असं तरी वाटतं आणि याला कारण संगीतच आहे.
नाही. हो.
मग तू तुझ्या याच्यामध्ये आदर्श कोणाला मानतो? तुझ्या पूर्ण करिअरमध्ये किंवा तुझ्या क्षेत्रात तुला मार्गदर्शक म्हणून तू कोणाचं नाव घेऊ इच्छितो?
मी मला या कलेच्या माध्यमातून ज्यांनी सुरुवात केली, म्हणजे शालेय शिक्षणाच्या बाबतीत मी तुम्हालाच गुरु मानतो सर. म्हणजे तुमच्यापासूनच मला तुमच्यापासून मला प्रेरणा भेटली, की असं खचून जाऊ नको बा, काहीतरी करत राहा, शांत बसू नको. तुमच्यापासूनच मला ही प्रेरणा, तुमच्यामुळेच मला आत्मविश्वास तयार झाला असेल. म्हणजे मी त्याच्यामुळेच तुमचंच मार्गदर्शन मला म्हणावं लागेल ह्याच्यात.
अरे ते झालं, ते शाळेत झालं, माझं झालं, पण तू आणखी तुला काही असे मार्गदर्शक भेटले असतील ना रे जीवनामध्ये?
आध्यात्मिक स्वरूपात जर म्हटलं तर मी ज्यांनी 17 वर्षापासून मला सांभाळतात, म्हणजे आमचे परमपूज्य गुरुवर्य माऊली महाराज राऊत सालगावकर.
हां. हां.
त्यांच्यापासून मी खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या मला.
आणि ते तुला जीव लावतात.
खूप जीव लावतात. म्हणजे आज त्यांना सांगायचं म्हणजे असं आहे सर, जेवढा मायबापाला त्रास दिला नाही मी तेवढा त्रास दिलाय त्यांना या 17 वर्षात.
बरं.
तरीही एवढा त्रास सहन करून ते मला सांभाळतात. त्याचं कारण फक्त एकच आहे,
हं.
माझ्या अंगात तर कला आहे, त्यांना माझ्यासारखे कलाकार किती भेटतील, तो भाग वेगळा आहे. परंतु त्यांना 3 लेकरं येतात, एक मुलगी आणि 2 मुलं येतात. दोन्ही मुलं मूकबधीर आहेत त्या महाराजांची. आणि मग त्यांनी मला मुलगा म्हणूनच ते जीव लावतात. त्यांना ते सांगतात, हा माझा मानसपुत्र समजतो मी प्रल्हादला. ते जरी मला 2 मुलं असले, पण हा एक माझा मानसपुत्रच आहे. आणि कुठेतरी अपंगाची जाणीव आहे म्हणूनच ते मला घेऊन घेऊन फिरतात. मी त्यांना खूप त्रास दिला. त्यांच्यात का मी बाकी महाराष्ट्रात फिरतो, पण तेवढा त्रास नाही, तेवढा नाही, कसाच त्रास नाही तेवढा महाराजांना त्रास दिला मी माझ्या जीवनात. तरी ते ॲडजस्ट करतात मला.
बरं, आता तू गायला पण शिकतोय, तर पुढं काय विचार आहे? म्हणजे एखादी भागवत कथाकार वगैरे होणार का काय?
नाही, मला ते व्यासपीठावर जायचंच नाही. मला कीर्तनकार बी व्हायची इच्छा नाही आणि कथाकार बी व्हायचं नाही मला. माझी जी कला आहे ह्या कलेवरच मला हे करावं असं वाटतंय आता.
बरं.
कारण ते भागवत कथा करायची म्हटलं, कीर्तन करायचं म्हटलं की मग त्यासाठी पुन्हा अभ्यासाला लागावं लागतं. त्याच्यामुळं
म्हणजे तुझा अजून अभ्यास करायची आता मुळीच इच्छा नाही तुझी?
नाही, आता नाही. कारण आता विषय म्हणजे खूप जबाबदाऱ्या पडल्या सर माझ्यावर. त्याच्यामुळं आता नाही, आता जे चाललंय ते चालू द्यायचं.
इथं येऊन आमच्या बोलवण्यामुळे तू इथं आलास, इथं मुलाखत दिली, तुझे काही अनुभव सांगितलेस, तुझं inspiration the journey of लाईफतर्फे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
Thank you sir. Thank you sir.